राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी अत्यंत मोठी आणि आनंदाची बातमी आली आहे. दिवाळीनिमित्त सरकारकडून शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी भेट. शेतकऱ्यांची दिवाळी प्रचंड गोड होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना हप्ता वितरित करण्यात येत आहे. त्याचसोबत दिवाळीच्या तोंडावर तीन हजार रुपयांची अतिरिक्त मदत सुद्धा शासनाच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. त्यामुळे पीएम किसान योजनेचा एकविसावा आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता एकत्र चार हजार रुपये आणि दिवाळी गिफ्ट तीन हजार रुपये असे मिळून सात हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुद्धा सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे राज्यातील सर्व शेतकऱ्यांची दिवाळी आता शंभर टक्के गोड होणार. राज्यातील तब्बल एक कोटी सोळा लाख शेतकरी कुटुंबांना सरकारकडून मोठा दिलासा. शेतकरी बांधवांसाठी आजचा दिवस अत्यंत आनंदाचा ठरला आहे. शेतकरी बांधवांनो, आजचा दिवस शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा ठरला आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी आणि अतिशय आनंदाची बातमी आज देण्यात आली आहे. आज जाहीर केल्याप्रमाणे पीएम किसान योजनेचा एकविसावा आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता एकाच वेळी वितरित करण्यात येत आहे. याचा अर्थ दोन्ही योजनांचा लाभ आजच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. आता ही घोषणा स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः पत्रकार परिषदेमध्ये करत राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी दिली आहे. त्यामुळे अनेक शेतकरी कुटुंबाच्या घरामध्ये आज खऱ्या अर्थाने समाधान आणि आनंदाचं वातावरण तयार झालंय. राज्यातील सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आजचा दिवस अतिशय आनंदाचा ठरणार, कारण त्याच्या खात्यामध्ये एकूण चार हजार रुपये जमा होणार आहेत. यामध्ये पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये, नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये अशा प्रकारे दोन्ही योजनांचे हप्ते याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे दिवाळी गिफ्ट तीन हजार रुपये, एकूण मिळून सात हजार रुपये आज पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, ज्या बातमीची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता ती बातमी अखेर आली आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः जाहीर केलं की पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता आज या ठिकाणी वितरित केला जाणार आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्याच्या मनामध्ये प्रश्न होता, आमच्या खात्यामध्ये हप्ता कधीपर्यंत जमा होणार, पण आता त्यांची प्रतीक्षा या ठिकाणी संपली आहे. याच्यासोबत आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील स्पष्ट केलंय की नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता सुद्धा आजच जमा करण्यात येईल. या दोन्ही योजनांच्या रकमा आज संध्याकाळी सात वाजेपर्यंत शेतकऱ्यांच्या आधार लिंक केलेल्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल. त्यामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा भेटणार आहे. सरकारने घेतलेला हा निर्णय त्यांच्या दिवाळीला खऱ्या अर्थाने उजाळा देणार. आजपासून निधीचे वितरण टप्प्याटप्प्याने सुरू झाले आहे. आजच्या दिवशी फक्त पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार आहे, तर उर्वरित उद्या एकवीस जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना निधी भेटणार आहे.
याचाच अर्थ असा की महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यामध्ये दोन टप्प्यामध्ये निधीचं वितरण करण्यात येणार आहे. म्हणून आज जर तुमच्या खात्यामध्ये पैसे आले नाही तर बिलकुल काळजी करू नका. उद्या दुपारपर्यंत निधी नक्कीच जमा होणार आहे. शासनाकडून ही प्रक्रिया अतिशय नियोजनपूर्वक राबवली जात आहे. सर्व शेतकऱ्यांना योग्य वेळी त्यांचा हप्ता मिळावा यासाठी अत्यंत कठोर प्रयत्न चालू आहेत. आता ही बातमी म्हणजे आजची मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, कारण सरकारने अधिकृतपणे जाहीर केलंय की पीएम किसान आणि namo shetkari yojna या दोघांचा हप्ता चार हजार रुपये आता प्रत्यक्ष वितरणाच्या टप्प्यामध्ये आलेला आहे. तसेच हे सुद्धा लक्षात ठेवा, फक्त काही निश्चित बँकामध्येच आज हे पैसे जमा होणार आहेत. कोणत्या त्या बँका आहेत आणि कोणकोणते जिल्हे आहेत ज्या ठिकाणी हा निधी जमा करण्यात येईल याची संपूर्ण यादी आपण पुढे अगदी थोड्याच वेळामध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे, कारण ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. बऱ्याच काळापासून तुम्ही पीक विमा आणि namo shetkari योजनेच्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत होता. अनेक ठिकाणी चर्चा सुरू होती की पैसे खरंच जमा होणार का, तर आता त्यावरचा अधिकृत पुरावा समोर आला आहे. सरकारने स्पष्ट केलं की दोन्ही योजनांतर्गत निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. याच्यासोबत पीक विम्याचा काही भागही मंजूर करण्यात आलेला आहे. तो namo shetkari yojna आणि पीएम किसान योजनेसह शेतकऱ्यांना देण्यात येणार. म्हणजेच तीनही स्तरावर सरकार शेतकऱ्यांना आर्थिक मदत देत आहे. सध्या राज्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांची पेरणी पूर्ण झाली आहे, पण काही भागामध्ये पावसाच्या अनियमिततेमुळे पिकांचे प्रचंड नुकसान झाले. या नुकसानीमुळे अनेक शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडले आहेत. याच परिस्थितीचा विचार करून सरकारने तातडीने निधी मंजूर करण्याचा निर्णय घेतलाय, ज्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. अलीकडे शेतकऱ्यांच्या मागणीसाठी मोठं आंदोलन तयार झालंय. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण बैठक सुद्धा झालेली आहे. त्यामुळे आता शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यामध्ये थेट मदतीचा निधी या ठिकाणी जमा होईल. याचाच अर्थ सरकारने तुमच्या अडचणी ओळखून ठोस पाऊल उचललं आहे. आज तुमच्यासाठी आणखी एक आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. केंद्र सरकारकडून पीएम किसान योजनेचा एकविसावा आणि राज्य सरकारकडून namo shetkari योजनेचा आठवा हप्ता जाहीर झाला. या दोन्ही योजनांचा निधी आजपासून तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला देखील सुरुवात झाली आहे. आता सरकारकडून आलेल्या बातमीप्रमाणे आज पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील, तर उद्या उर्वरित एकवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना निधी भेटणार आहे. याचाच अर्थ महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पुढील दोन दिवसामध्ये निधी जमा होणार. जर तुमचं नाव या पंधरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये असेल तर तुमचं नक्कीच अभिनंदन. आज तुमच्या खात्यामध्ये चार हजार रुपयांचा हप्ता संध्याकाळी सात वाजेपर्यंत जमा होईल. त्याचप्रमाणे दिवाळी गिफ्ट सुद्धा तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे.
सरकारच्या या निर्णयामुळे अनेक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू फुललं आहे आणि येणाऱ्या हंगामासाठी आर्थिक मदतही शेतकऱ्यांना भेटणार आहे. तुमच्यासाठी सरकारकडून घेतलेला अतिशय महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय केंद्र आणि राज्य या दोन्ही पातळ्यावर भाजप सरकार असल्याने शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात घेऊन हा निर्णय अतिशय वेगाने आणि परिणामकारक पद्धतीने घेण्यात आला आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे असल्याने सर्व जिल्ह्यामध्ये एकाच वेळी निधी वितरित करताना काही तांत्रिक अडचणी सुद्धा निर्माण होतात, बऱ्याचशा टेक्निकल प्रॉब्लेम्स येतात. त्यामुळे शासनाने नियोजनपूर्वक निर्णय घेतला आहे. आज पंधरा जिल्ह्यामध्ये पहिला टप्पा जमा होईल, तर उद्या उर्वरित एकवीस जिल्ह्यामध्ये दुसऱ्या टप्प्याची रक्कम जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात टप्प्याटप्प्याने निधी पोहोचणार आहे आणि प्रत्येक पात्र शेतकऱ्याला थेट बँक खात्यामध्ये मदतीची रक्कम मिळणार आहे. त्यामुळे आता तुमची दीर्घकालाची प्रतीक्षा पूर्णपणे संपली आहे. परंतु लक्षात ठेवा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही केवायसीची प्रक्रिया पूर्ण करणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. जर तुमची केवायसी अद्याप पूर्ण झालेली नसेल तर ती लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, ज्यामुळे तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होताना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. मागच्या वेळेस जेव्हा पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता वितरित करण्यात आलेला होता तेव्हा अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नव्हते. याच्या मागचं प्रमुख कारण म्हणजे केवायसी प्रक्रिया आणि आधार सीडिंग पूर्ण झालेलं नव्हतं. सरकारने स्पष्टपणे सांगितलंय की ज्या शेतकऱ्यांनी ही आवश्यक प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांच्या खात्यामध्ये एक रुपया सुद्धा जमा होणार नाही, त्यांच्या नावावर मोठी फुल्ली मारण्यात येईल. पण ज्यांनी मागील काही महिन्यामध्ये ही कामे पूर्ण करून घेतलेली आहेत त्यांना यावेळी हप्ता शंभर टक्के भेटणार आहे. त्यामुळे जर तुमचं केवायसी किंवा आधार सीडिंग अजून सुद्धा बाकी राहिलेलं असेल तर ते तुम्ही तात्काळ करून घ्या, नाहीतर तुम्ही या योजनेच्या लाभापासून वंचित सुद्धा राहू शकता. आता शेतकरी बांधवांनो, दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पीक विम्याचा पैसा कधीपर्यंत भेटणार? सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार येत्या तीन ते चार दिवसामध्ये पीक विम्याचा तिसरा टप्पा सरकारकडून जारी होणार आहे. याचसोबत ज्यांना दुसऱ्या टप्प्यातील विम्याची रक्कमही मिळाली नव्हती त्यांना सुद्धा ती रक्कम यावेळेस नक्कीच मिळणार आहे. चला तर मग आता पाहूयात कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होईल आणि ज्यांना मागच्या वेळेस विसावा हप्ता मिळाला नव्हता त्यांनाही यावेळेस संधी मिळणार आहे. मागच्या वेळेस अनेक शेतकऱ्यांना हप्ता मिळाला नव्हता कारण सरकारच्या निश्चित केलेल्या यादीमध्ये त्यांची बँक खाते नव्हते. काही तांत्रिक अडचणी देखील या ठिकाणी निर्माण झालेल्या होत्या, काहींच्या बँका प्रणालीशी जोडलेल्या नव्हत्या. त्यामुळे यावेळी सरकारने विशेष खबरदारी घेतली असून राज्य आणि केंद्र सरकारच्या संयुक्त निर्णयानुसार एकूण दहा सरकारी बँका आणि पाच खाजगी बँकांमध्ये निधीचं वितरण या ठिकाणी करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, या पंधरा बँकांची निवड दोन्ही योजनांचे पैसे जमा करण्यासाठी सरकारने केली आहे. आज आणि उद्या हे दोन्ही दिवस निधीचं वितरण फक्त या निवडलेल्या पंधरा बँकांमधूनच करण्यात येणार आहे.
जर तुम्हाला पीक विम्याची रक्कम मिळवायची असेल तर तुम्हाला थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे. पण जर तुम्ही namo shetkari yojna किंवा pm kisan योजनेचा हप्ता मिळवू इच्छित असाल तर तुमचं नाव सरकारने जाहीर केलेल्या यादीमध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. सरकारने ज्या बँकांमधून निधी जमा होणार आहे त्या बँकांची यादी सुद्धा दिली आहे. आता ती यादी पुढील प्रमाणे आहे. आता यामध्ये सगळ्यात पहिली बँक म्हणजे आपली सगळ्यात मोठी स्टेट बँक ऑफ इंडिया, त्यानंतर नंबर लागतो बँक ऑफ इंडियाचा, त्यानंतर शेतकऱ्यांची लाडकी बँक बँक ऑफ महाराष्ट्र, त्यानंतर आहे Punjab National Bank, Bank of Baroda, Union Bank, Indian Bank, Indian Overseas Bank, Punjab and Sind Bank, Central Bank, Bank of India. आता या झाल्या सरकारी बँका. त्याच्यानंतर ज्या काही प्रायव्हेट बँका आहेत, खाजगी बँका आहेत, त्याची नावं तुम्ही लक्ष देऊन ऐका. यामध्ये पहिली बँक सांगण्यात आलेली आहे I C I C I bank, त्यानंतर दुसरी बँक आहे H D F C bank, त्यानंतर नंबर लागतो कोटक महिंद्रा बँकेचा, त्यानंतर आहे येस बँक आणि सगळ्यात शेवटी येते कॅनरा बँक. तर शेतकरी बांधवांनो, जर तुमचं खातं यापैकी कोणत्याही एका जरी बँकेमध्ये असेल तर काळजी करण्याची तुम्हाला या ठिकाणी अजिबात गरज नाही. तुम्हाला आज किंवा उद्या निधीची रक्कम या ठिकाणी शंभर टक्के भेटून जाणार आहे. परंतु लक्षात ठेवा, तुमचं नाव योजनेच्या यादीमध्ये असणं सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. आता काही क्षणामध्ये आपण पाहूयात कोणत्या जिल्ह्यामध्ये निधी जमा केला जाणार आहे. म्हणूनच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुमचा जिल्हा या यादीमध्ये असल्यास तुमच्या खात्यामध्ये पैसे शंभर टक्के पडणार आहेत. आता तुमच्यासाठी अतिशय आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी, सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार पुणे, नागपूर, औरंगाबाद, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, त्यानंतर आहे सोलापूर, सातारा, कोल्हापूर, जळगाव, नाशिक, अमरावती, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर आणि लातूर या सोळा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा होण्यास सुरुवात देखील झाली आहे. जर तुम्ही या जिल्ह्यापैकी कुठल्याही जिल्ह्यामध्ये राहत असाल आणि तुमचं खातं योजनेमध्ये नोंदवलेलं असेल तर तुमच्या खात्यामध्ये कोणत्याही क्षणी पैसे जमा होतील. तुम्ही निश्चित राहा, शंभर टक्के सरकारने गॅरंटी घेतली आहे की तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होईलच. अगदी दुर्गम भागामध्ये राहत असाल, टेकड्यामध्ये राहत असाल तरी सुद्धा तुम्ही निश्चिंत राहा. निधी देण्याची प्रक्रिया सुरू झाल्याचं सरकारने स्पष्ट सांगितलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संयुक्त बैठकीमध्ये अतिशय इम्पॉर्टंट निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयानुसार आज संध्याकाळी सात वाजेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट चार हजार रुपयाची रक्कम सरकार टाकणार आहे आणि त्याचप्रमाणे दिवाळी गिफ्ट तीन हजार रुपये सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जो मोबाईल तुमच्या आधार कार्डमध्ये लिंक केलेला असेल तो मोबाईल तुम्ही तपासत राहा. तर शेतकरी बांधवांनो, ही खरोखरच दिलासा देणारी आणि अत्यंत आनंदाची बातमी आहे. सरकारकडून मिळालेल्या या निधीमुळे अनेक शेतकऱ्यांना सणासुदीच्या काळामध्ये मोठा आधार मिळणार आहे. त्यामुळे आता चिंता करायची नाही. शासनाने सांगितल्याप्रमाणे चार हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये जमा होतीलच, त्याच्यासोबत दिवाळीची रक्कम तीन हजार रुपये बोनस सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. मित्रांनो, सगळ्यात मोठी अपडेट आज देण्यात आली आहे, त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच आपल्या व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा. धन्यवाद.